मित्रांनो, यावर्षीचा शिवजयंती सोहळा एकोणीस फेब्रुवारी अगदी सात दिवसांच्या अंतरावरती येऊन ठेपलेला आहे. या शिवजयंती सोहळ्यासाठी भाषण कसं करायचं याचा विचार तुम्ही करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, साधारणपणे आपण भाषणाची सुरुवात अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रांनो, मी तुम्हाला आज शिवाजी महाराजांबद्दल काही चार शब्द सांगणार आहे अशा प्रकारे करत असतो. मात्र जर तुम्ही भाषणाची सुरुवात एका उक्तीनं केली, शिवाजी महाराजांविषयीच्या उक्तीनं केली तर ती नक्कीच प्रभावी दिसू शकते. तुम्ही त्याऐवजी म्हणू शकता की शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. त्यानंतर तुम्ही शिवाजी महाराजांविषयीची विस्तृत माहिती, उदाहरणे, कथा या गोष्टी सांगू शकता. आणि सगळ्यात शेवटी कुठल्याही भाषणाचा समारोप उत्तम होणे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. तर भाषणाचा शेवट तुम्ही कविवर्य विष्णू थोरे सर यांच्या या कवितेने करू शकता. ते अतिशय प्रभावी दिसू शकतं. तर ती कविता आहे, हर हर महादेवची नौबत पुन्हा झडेल काय, स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय, रयत झाली हवालदिल, राबणारा फासावर, मरणावरचे दलाल मात्र टपले तिथं वासावर, मर्द इथे जिता आहे पिऊन थोडा खंबा, मरणाला लाजवणारा कुठं दिसत नाही संभा, बाजीसारखी हक्कासाठी खिंड कोणी लढेल काय, स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय, रस्त्यावरची कागद खाऊन सुकून गेल्यात गायी आणि ब्युटी पार्लरमध्ये मात्र रोजच सजते आई, त्या जिजाऊंचं बाळ पुन्हा शिवबासारखं मरेल काय, स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय, स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. मित्र हो, जर भाषणाची सुरुवात आणि शेवट तुम्ही जर समर्पक केला तर तुमचं भाषण यशस्वी झालं असं म्हणता येईल. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.